नमस्कार, माय मॉम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि आपण आता आज काय करणार आहोत तर तुम्हाला साहित्य बघून समजलं असेल तर मीच सांगते तुम्हाला. आपण आज मस्त kanda bhaji करणार आहोत. आता संध्याकाळी मस्त भजीचा बेत करणार आहे आता. तर बघा साहित्य लागणार आहे. हे मी मोठे दोन कांदे घेतले आहेत, मिरची घेतली आहे एक, तिखट आहे खूप, हिंग थोडंसं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि बेसन पीठ एक वाटी, तांदळाचं पीठ थोडं, जिरं लागणार आहे आपल्याला, सोडा, ओवा आणि हळद आणि मीठ. आता चला तर मी तुम्हाला दाखवते. चला तर आता आपण भजीसाठी पीठ भिजवूया. पहिला कांदा सगळा असा कांदा घ्यायचा आहे पूर्ण पातेल्यात, त्यात मीठ घालूया आपण. त्याला बघा हाताने मस्तपैकी असं चोळून घ्यायचं आहे. आता बघा आता आपण ह्यात मिरची घालूया, कोथिंबीर, कढीपत्ता घालूया, कोथिंबीर घालूया, जिरं घालायचं आहे. आता ओवा घालूया, जरा हाताने चोळून घालायचं आहे. आता हळद घालूया, आता सोडा घालायचा आहे, आता हिंग घालूया, तांदळाचं पीठ घालूया. आता आता बेसन पीठ घालूया आणि थोडीशी लाल तिखट घालूया. मगाशी माझे सांगायचं लक्षात नाही आहे. आता त्या पीठ आपल्याला कांद्यातच थोडंसं हे करायचं आणि थोडंसं पाणी, थोडंसं लागलं तर थोडंसं घ्यायचं आहे. आता बघा पाणी घालूया थोडं थोडं. आता आपण थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे.
खूप असं भजीप्रमाणे पीठ करायचं नाही आहे, थोडंसं सैलसर करायचं आहे. तर बघा आपलं पीठ झालेलं आहे आता. आता भजी करूया आता आपण. तेल थोडंसं मी तापत ठेवलं आहे. चला आता आपलं पीठ थोडंसं मी भिजायला ठेवलेलं. बघा आता तेल मस्त तापलं आहे. आता भजी करून घेऊया, कांदा भजी. तर बघा आपली मस्त खेकडा भजी तयार आहेत आता. तर बघा आता मस्त आपले खेकडा भजी तयार आहेत. तर आता मस्त बघा भजीबरोबर खाण्यासाठी चहा करूया. आता आलं घालूया पहिला. थोडंसं आपलं पाणी गरम झालं की दोन्ही बेत एकदम मस्त झाल्यात आपले. बाहेर मस्त पाऊस पडा लागलाय आणि मम्मीला म्हटलं मी जरा चहा कर आणि भजी कर. आता पेरूची पानं घालायची आपल्याला. माझी आजी असा क असं पेरूची पानं घालून चहा करत होती. आता बघा साखर घालूया आपण. हा एक मापाचा चहा करणार आहोत आपण. चहापूड घालूया आता.
आता बघा मी तुम्हाला दाखवते मस्त आपला चहा आणि भजी असा बेत आहे आजचा. छानपैकी चहाला शिजू देऊया आता आपण. तर बघा आता आपला मस्त चहा पण शिजला. आता दूध घालून घेऊया, पावडर. आणि लगेच आपल्याला खाली उतरून घ्यायचं नाही आहे, थोडासा चहा थोडासा दूध घातल्यावर पण थोडं ठेवायचं आणि मग त्याला छानपैकी उकळी आली की चहा. मग मम्मी लहान होती ना तेव्हा शेतात जाताना मम्मी आजी आमची अशी भजे करून वगैरे घ्यायची पावसाच्या दिवसात खायला मस्तपैकी, आणि असा चहा करत होतो शेतात. त्यामुळे मम्मी म्हणली ही रेसिपी आपण दाखवूया काय आपल्या यूट्यूब प्रेक्षकांना. मी म्हणलं चालतंय दाखव. तर बघा आपला मस्त आता चहा आणि भजीचा बेत तयार आहे. तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. हा ब्राऊन ब्रेड आहे, ब्रेडबरोबर पण भजी खाऊ शकता, सॉसबरोबर पण, आणि मस्त चहा बरोबर चहा आणि भजी असा अशा प्रकारे चहा पण करून बघा नक्की. आणि भजी पण बघा कसली मस्त कुरकुरीत झाल्यात कांदा भजी, बघा कसली भारी झाल्यात. नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. Okay, thank you so much.